अजय पहुडला खरा. थकून गेल्यामुळं थोडा वेळ त्याचा डोळा लागला, पण पहाटे पहाटे आपल्या मित्राच्या भुंकण्याने तो जागा झाला. कोणीतरी माझ्या आसपास काही चुकीचा मानस मनात ठेवून चोरीच्या उद्देशाने फेऱ्या मारत होता. माझ्या दोन मित्रांना आधी त्याचं हिंडणं फिरणं हे सहज वाटलं, पण नंतर जसा त्यांना असा काही सुगावा लागला तसा दोघांनी भुंकायला सुरुवात केली आणि त्यांच्या भुंकण्याने अजयला जाग आली. त्यांनी पाहिलं घड्याळात पहाटेचे साडेतीन वाजले होते. तशी दोन ते तीन तास त्याची निश्चिंत झोप झाली होती आणि मग त्यानंतर त्याला तशी झोप नाही आली आणि थकवा पण दूर झाला होता. त्याने विचार केला, स्वच्छतागृहात गर्दी होण्याच्या आधी आपण आपलं फ्रेश होऊन यावं, म्हणून तो निघणार तेवढ्यात त्याच्या लक्षात आलं, पलीकडच्या साईडला एक दोन तीन बोगी शंटिंग करून आणून लावून ठेवलेल्या आहेत. अजून झुंजूमुंजू व्हायला वेळ होता. तसं तर आता असं एकट्याने बाहेर स्वतःचं छत नसताना एखाद्या लावारीस बेवारस माणसासारखं आयुष्य कसं जगायचं याची त्याला तीन दिवसात सवय होऊन गेली होती. आज तसा हा चौथा दिवस आणि समोरच्या बोगी दिसल्यानंतर अजयच्या सुपीक डोक्यात कल्पना आली, चला आता हा शर्ट पण तसा मळकट झाला आहे, म्हणून त्यांनी त्या बोगीत जायचं ठरवलं. कर्मधर्म संयोगाने बोगीचा दरवाजा उघडला. अंधारात चाचपडत त्यांनी त्यांनी पाहिलेला कमल हसनचा चित्रपट आठवला. फक्त कॉलरला थोडं पाणी लावायचं. एक साबणाची वडी त्यांनी घेतलेलीच होती. शेविंग किट पण त्यांनी एक परचेस केलं होतं, कारण नोकरी मागायला जायचं आहे, आपला अवतार, आपलं व्यक्तित्व थोडं तरी पाहण्यासारखं असावं, म्हणून त्यांनी शेविंग किट उचललं, आपला पेस्ट, ब्रश, सगळी पिशवी उचलली आणि तो बोगीकडे जाऊ लागला. तसे त्याचे दोन्ही मित्र पण त्या बोगीपर्यंत त्याच्यासोबत आले.
पाठ सोडत नाहीत ते. इमानदारी वफादारी काय असते ती फक्त यांच्याकडून शिकायची. मी त्यांना येऊ नका, जा रे जा, मी आलो आवरून, दहा पंधरा मिनिटात आलो असं सांगितलं. त्यांना काय समजायचं ते समजलं. बोगीचा दरवाजा उघडून मी आत जाईपर्यंत ते दोघं बघत होते बोगीकडे. मी गुपचूप सगळं काय आवरलं. शर्टला, कॉलरला आणि आपल्या बगलेच्या इथं जिथं आपल्याला घाम येऊन थोडासा खराब होऊ शकतो त्या ठिकाणी मी थोडासा साबण वगैरे लावला आणि तो शर्ट तसा थोडा वेळ वाळत टाकला. नंतर सगळं आवरून पुन्हा मी तो शर्ट हातात घेऊन आलो. माझ्या ठिकाणी अजून एक शुकशुकाट होता. मी येतोय हे दिसल्यावर परत ते दोन मित्र मला न्यायला आले. मी आपल्या जागेवर येऊन तिथे एक बेंच होता सात आठ फुटावर, त्याच्यावर शर्ट थोडा वाळत टाकला. त्या मित्रांच्या सोबत मी परत थोडा वेळ पाठ टेकून पडून राहिलो. अजयचं स्वगत पुन्हा चालू झालं. जाग आलेली आणि मग विचारांना पण जाग आली. थकल्यामुळं शरीर थकलं होतं, त्यामुळं पाठ टेकल्या टेकल्या झोप लागली होती. विचारांना थोडासा पूर्ण विराम मिळाला असं त्याला वाटलं होतं. पण झुंजूमुंजू व्हायच्या आधी त्याच्या डोक्यात पुन्हा विचार चालू झाले. जर आणि तरची अनंत प्रश्नावली त्याच्या मनात सारखी यायला लागली. कारण घडून गेल्या होत्या घटना. अजय हा काही हॅबिच्युअल ऑफेंडर नव्हता. मग असं अघटित काहीतरी घडून गेल्यानंतर ते मनाला बोचत राहणं हाच तर सर्वसामान्यपणा आहे. आणि अजय तसा बुद्धीने कुशाग्र असला तरी स्वतःला सर्वसामान्य जगत, सर्वसामान्य समजतच तो जगत होता. त्यामुळं त्या विचारांपासून तो काही केल्या परावृत्त होईना. अध्याय संपला होता. जे घडायचं ते घडून गेलं होतं. त्याची जी मिळायची होती ती शिक्षाही मिळून झाली होती. नवीन आयुष्याचा अध्याय सुरू करताना हा मागचा अध्याय का सतावतोय असा प्रश्न सतत तो स्वतःच्या अंतर्मनाला विचारत होता आणि पुन्हा पुन्हा त्या विचारांपासून परावृत्त होण्याचा प्रयत्न करत होता. तसं पाहिलं तर अजयला मन मोकळं करून देण्यासाठी, ओक्साबोक्षी रडण्यासाठी कुठला खांदा मिळाला नव्हता आणि त्याचाच हा परिणाम होता. कोंडून राहिलं ना काही की माणूस जगू शकत नाही, तो कोंडमारा कुठंतरी निघावा लागतो. अशा विचारातच तो पडला. त्याला कळलं आता झुंजूमुंजू व्हायची वेळ आली. शर्टसुद्धा वाळला असेल म्हणून त्यांनी शर्ट परिधान केला. पुन्हा त्याच्या नेहमीच्याच स्टाईलमध्ये इनशर्ट वगैरे केला.
त्याला आता सवयीचं झालं होतं. एक स्टॉल स्टेशनच्या जवळचा आणि तिथे गरमागरम चहा. अजयनी त्या कॅन्टीनकडे जाण्यासाठी पिशवी वगैरे हातात घेतली. सकाळी नऊला तिथं पोचायचं होतं, पण अजयच्या डोक्यात विचार होता, रिक्षेला आपण जे पन्नास साठ रुपये घालणार त्यात आपण या दोन बछड्यांना खाऊ घालू आणि एक दोन तास लवकर निघू, कुठे आपल्याला काय कामधंदा आहे, पोहोचूयात. या विचारात अजयने कॅन्टीनवाल्याला मस्तपैकी एक चहा सांगितला आणि या दोन्ही बछड्यांना चार बिस्किटचे पुडे घेतले. चहाचे दहा रुपये आणि बिस्किटाचे चाळीस रुपये. त्या कॅन्टीनवाल्याला त्यांनी पन्नासची नोट दिली. दोन्ही बछड्यांना त्यांनी अगदी एका कडेला ने बसवलं, एका कट्ट्यावर, त्यांचा तो तीन दिवसाचा नेहमीचा कट्टा. ते दोघंही शेपूट हलवत त्याच्या जवळ आले. त्याने कुरवाळावं असे त्यांच्या नजरेतनं भाव दिसले. अजयने त्यांना खूप प्रेमाने कुरवाळलं आधी आणि मग एक एक पुडा सोलून व्यवस्थित त्यांना एक एक बिस्किट अर्धा अर्ध तोडून खाऊ घातलं. अजयला हे कधीच पसंत नव्हतं की कुत्रा असलं तरी त्याच्यासमोर बिस्किटं टाकायची नाही, जेवढं शक्य आहे तेवढं त्याला भरवायचं आहे. जेव्हा तो तुमच्या हातातनं खातच नाही तेव्हा त्याच्या जागी तुम्ही ते ठेवून जायचं आहे. याच तत्वाने अजय आयुष्यभर जगत आला. म्हणजे त्यांनी माणसं तर खूप जपली, पण प्राण्यांनाही तो त्याच पद्धतीने जपायचा. हा त्याचा सुस्वभाव. एव्हाना बऱ्यापैकी सकाळ झाली. सात साडेसात वाजले. चहा झाला, त्यांना बिस्किटं खाऊ घालून झाली. अजयने त्यांनाच सांगितलं मित्रांना, शुभेच्छा द्या रे, आज तुमची आणि माझी या स्टेशनच्या कोपऱ्यातली शेवटची भेट ठरू द्या. न जाणो त्यांनी पण शेपूट का हलवली काय कळलं नाही. त्यांचा निरोप घेऊन अजय निघाला. दिलेला पत्ता, आपल्या त्या भेळवाल्या मित्राने दिलेला पत्ता पाहिला पुन्हा एकदा आणि साधारण त्यांनी रस्ता सांगितला होता त्या रस्त्याने तो चालत निघाला. सात किलोमीटर जायचं होतं, त्यामुळं सात साडेसात ही वेळ अतिशय उत्तम. आपण नऊ साडेनऊला पोचतोय. मस्तपैकी गाणी गुणगुणत अजय आलेल्या संकटाला संकट न समजता चला पाहूया आज काय होतंय आणि सकारात्मक विचार करत त्या हॉटेलच्या पत्त्याकडं मजल दरमजल करत चालत निघाला.
त्या दोन मित्रांनी त्यांची हद्द संपते तोपर्यंत त्याचा साथ नाही सोडली, त्याच्यासोबत आले. त्यांना एकदा जाणवलं आता इथं आपली हद्द संपते आहे, बाकीची कुत्रे अंगावर येतील. ते मलाही जाणवलं, तेव्हा मी त्यांना नेहमीसारखंच सांगितलं, जा रे आता पुढं नका येऊ, धोका आहे तुम्हाला, आपल्या आपल्या विभागात जा, आपल्या आपल्या एरियात जा. एव्हाना माझी भाषा त्यांना समजू लागली होती. हा पण एक वेगळा आनंद मला ते देत होते. कुणीही नाही जगात माझं या विचाराला थोडा फाटा मिळायचा. अरे हे दोघं आहेत ना. आणि या सुखद विचारात अजय हॉटेलच्या दिशेने चालू लागला. एक नवी दिशा कदाचित मिळेल आज, आयुष्याची नवी सुरुवात कदाचित या हॉटेलमध्ये आपलं काम होईल आणि इथूनच आपल्या आयुष्याला वळण लागेल असं का कुणास ठाऊक त्याला प्रकर्षाने जाणवत होतं. त्या भेळवाल्याचं प्रांजळपणे मदत करण्याची ती प्रवृत्ती, त्याचं ते प्रामाणिक बोलणं, त्याचं ते आत्मीयतेने वागणं, काही गोष्टी मी न सांगताच त्यांनी समजून घेतल्या होत्या. कधी कधी ना मनाला प्रश्न पडतो की सोबत राहिलेले तीस पस्तीस वर्ष राहिलेले नातेवाईक आपल्याला समजू शकत नाहीत आणि रस्त्यात भेटलेला तास दोन तासात आपल्या अंतर्मनाला हात घालू शकतो. काय त्या विधात्याची किमया आहे, कशी माणसं त्यांनी बनवून या पृथ्वीवर पाठवली आहेत, याचा अप्रूप वाटल्याशिवाय राहत नाही. याच विचारात अजय मस्त गुणगुणत चालत होता. आपल्या आवडत्या किशोरदाची गाणी गुणगुणत तो आपली स्वतःचीच करमणूक करत निघाला होता. काहीही तुम्हाला टेन्शन असेल ना, तर तुम्हाला जो छंद आहे त्या छंदात तुम्ही मन रमवलं तर तो ताण थोडा हलका होतो. हे गणित अजयला पक्कं ठाऊक होतं. त्यामुळं त्याचा छंद गाणी गुणगुणणं किंवा फारच मोकळीक असेल तर मस्तपैकी गाणं गात गात बसणं, दोन चार गाणी गायची मस्तपैकी, कुणाला नुईसन्स होणार नाही अशा जागी, आणि प्रफुल्लित मनाने पुन्हा पुढच्या कामाला लागायचं. हे तर अजयनी अनेक वेळा केलं आहे. त्याच पद्धतीने चलो एक रास्ता है जिंदगी असं म्हणत तो त्या हॉटेलकडे मस्तपैकी मजेत गुणगुणत निघाला आहे. अजयला आपण लाख लाख शुभेच्छा देऊयात आणि या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. पाहूयात अजयला हॉटेलचा काय अनुभव येतो, तिथली लोकं त्याला काय वागणूक देतात, तिथं त्याचा इंटरव्ह्यू होतो का, नक्की काय होतं, कोणती पोस्ट तिथे वेकंट आहे का. जसं भेळवाल्याने सांगितलं, साहब आपके लायक वहीं पे काम है और आप जैसा इतना पारदर्शी, इतना ऑनेस्ट, इतना प्रामाणिक व्यक्ती शायद ही उन्हें यहाँ कहीं मिलेगा. आपका काम बन जाएगा. हे त्या भेळवाल्याचे उद्गार त्याच्या कानात घुमत होते. म्हणूनच खूप मोठ्या सकारात्मकतेने अजय त्या हॉटेलकडे गेला आहे. पुढच्या भागात, भाग नंबर सहामध्ये नक्की पाहूयात हॉटेलमध्ये नक्की काय झालं. अजयचं आयुष्य मार्गी लागलं का, काही कोणी खोडा घातला का, तिथेही त्याला नकार मिळाला. नकार पचवण्याची एव्हाना त्याला तीन दिवसात सवय झाली होती. आणि पराकोटीचं आयुष्य जगलेला हा व्यक्ती पराकोटीचा निर्णय घेतला आणि मनातली भडास एका दमात काढून टाकली. परिणामांची फिकीर नाही केली, परिणाम भोगायला तयार झाला. अशा पराकोटीच्या माणसाला हे नकार म्हणजे खूप मोठी गोष्ट नाही आहे. तशी ती साधीच गोष्ट आहे अजयसाठी. त्याने आयुष्यात असं बरंच विष पचवलेलं आहे, त्यामुळं फार मोठ्या अमृताची त्याला अपेक्षा नाही आहे. पण एका जागी राहायची सोय, खाण्यापिण्याची सोय व्हावी आणि दिवस कामात जावा, इतर विचारांनी डोक्यामध्ये त्रास होऊ नये या माफक अपेक्षा घेऊन तो जीवनाला नवीन दिशा देऊ इच्छित होता. चला, पुढच्या भागात या सगळ्या गोष्टींचा उलगडा होतो का नाही, का अजून काही अजयच्या जीवनात विघ्न लिहून ठेवली आहेत, मलाही माहीत नाही. आणि मला माहीत झाली तरच तुम्हाला माहीत होतील. पाहत राहा, ऐकत राहा KAVI PRAVI SHOW YouTube channel. सर्व काही संपलं असं कधीच होत नाही. लेखक मी स्वतः Pravi, world record holder, stage artist, singer, anchor, motivator, Marathi आणि Hindi poet and a YouTuber now with eight thousand six hundred fifty eight videos. Please try to subscribe the channel and try to enjoy a lot of things which are already uploaded by this Pravi, a world record holder stage artist. भेटूयात पुन्हा याच कथेचा सहावा भाग घेऊन. आशा करतो तुम्हालाही उत्सुकता नक्कीच राहील.